आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यातील गंभीर तर मध्यम दुष्काळ जाहीर झालेल्या चाळीस तालुक्यांतील पात्र शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदानाचे वाटप मार्चमध्ये सुरू होईल अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली होती. मात्र शेतकऱ्यांच्या याद्या पूर्ण न झाल्याने अनुदान वाटपास उशीर झाला असल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे. एप्रिलमध्ये या अनुदानाचे वाटप सुरू होण्याची शक्यता आहे. बातमी आहे मराठवाड्यात काल जालना जिल्ह्यातील परतूर, मंठा, अंबड, घनसावंगी तालुक्यातील अनेक गावांमध्ये शनिवारी रात्री साडेआठ वाजता मेघगर्जनेसह विजेच्या कडकड्यात जोरदार पाऊस झाला. बातमी आहे पावसाने ऑगस्टमध्ये दिलेल्या ओढीने खरीप पिकांच्या वाढीवर विपरीत परिणाम झाला. त्यामुळे उत्पादनात घट येईल हे गृहीत धरून पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना पंचवीस टक्के रक्कम अग्रिम म्हणून देण्यात आली. उर्वरित रकमेबाबत पीक कापणी अहवालाचा आधार घेऊन विमा कंपन्या निर्णय घेणार आहेत. मात्र त्यासाठी केंद्र सरकारकडून दोन हजार कोटी रुपयांचा दुसरा हप्ता विमा कंपन्यांना अजून मिळालेला नाहीये. त्यामुळे शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत. बातमी आहे वेळ कमी पडल्याने गावागावातील मराठा समाजापर्यंत पोहोचता आलं नाही. आलेला अहवाल अपुरे आहे. त्यामुळे कोणाच्या हट्टापायी उमेदवार देऊन समाजाला हरवण्याचं पाप मी करणार नाही. मी लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार उभे करणार नाही, कोणाला पाठिंबा देणार नाही. मराठा आणि कुणबी एकच आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासह इतर मागण्याबाबत जे उमेदवार काम करतील त्यांना मतदान करा. तुम्हाला कोणाला पाडायचं असेल त्याला पाडा, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं. बातमी आहे महाविकास आघाडीतर्फे नाशिक लोकसभा मतदारसंघातून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. श्री वाजे यांनी गुरुवारी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची आणि पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांना धडा शिकवावा असा सल्ला त्यांनी दिला. बातमी आहे वंचितचा देधक्का, उमेदवारांची दुसरी यादी जाहीर, अकरा जागांसाठी मोठी घोषणा. वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला मोठा धक्का दिला आहे. महाविकास आघाडीकडून एकीकडे वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा सुरू असल्याचा दावा केला जात असताना एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. वंचित बहुजन आघाडीने आपल्या पक्षाच्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला त्याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. बातमी आहे नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काही दिलासादायक निर्णय कांदा व्यापारी असोसिएशनने घेतला आहे. शेतकऱ्यांनी विक्री केलेल्या कांदा व भुसार शेतमालातून जात असलेली दोन टक्के हमाली तोलाई आता यापुढे कपात केली जाणार नसल्याचे सांगण्यात आले. यामुळे गेल्या अनेक वर्षांची परंपरा खंडित करण्यात आली. बातमी आहे अमरावतीच्या विद्यमान खासदार नवनीत राणा यांना भाजपने याच मतदारसंघातून लोकसभेचे तिकीट दिलं. भाजपची लोकसभा उमेदवारांची सातवी यादी जाहीर झाली असून या यादीत नवनीत राणा यांचं नाव जाहीर करण्यात आलं. त्यानंतर नवनीत राणा यांनी भाजपात अधिकृतपणे प्रवेश देखील केला. मात्र नवनीत राणा यांच्या लोकसभेच्या उमेदवारीला आमदार बच्चू कडू यांनी विरोध दर्शवला आहे. नवनीत राणा यांना निवडणुकीत पाडणार असा इशारा बच्चू कडू यांनी दिला.
बातमी आहे, गेली चार वर्ष भाजप कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन तयार केलेले लोकसभा मतदारसंघ मित्र पक्ष जिंकू शकणार नाहीत हे कारण देत रत्नागिरी, पालघर, ठाणे, सातारा आणि नाशिक हे मतदारसंघ सोडण्यास भारतीय जनता पक्षाने ठाम नकार दिल्याचं असल्याचं समजतंय. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या बैठकीदरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या जागांचा आग्रह धरला तर महाराष्ट्रात महायुतीला अपेक्षित यश मिळणार नाही असं भाजप नेत्यांनी उघडपणे सांगितल्याचं समजतंय. हा वाद दिल्ली दरबारी चर्चेला येण्याची शक्यता आहे.